तुझी माझी रेशीमगाठ भाग पहिला. नेहा सकाळचे नऊ वाजलेले असतात तरीही झोपलेलीच असते. तिची आई तिला खूप वेळ झालं आवाज देत असते, पण नेहा काही उठायचं नावच घेत नसते. त्यामुळं ही पोरगी सासरी गेल्यावर कधी उठणार आणि कधी बाकीची घरची कामं करणार देवालाच ठाऊक, असं बोलणं चालूच होतं आईचं. आणि हे बोलणं ऐकून असताना तिच्या बाबांनी ऐकलं. पिताश्री तेथे आले, ते खूप छान आहेत, ते तर कायम नेहाच्या बाजूनेच बोलत असतात, कारण त्यांची लाडकी परी जी आहे ना ती. बाबा म्हणाले, अगं झोपू दे गं जरा माझ्या बाळाला, आता नाही झोपणार तर कधी? सासरी गेल्यावर उठायचेच आहे लवकर माझ्या बा तर आता करू दे आराम, असं बाबांचं बोल नेहाच्या कानावर पडले. आणि मग काय, अजून ब्लँकेट अंगावर घेऊन ती झोपून राहिली. त्यानंतर अचानक काहीतरी आठवलं आणि ती पटकन उठली आणि तयार व्हायला लागली. जवळजवळ अर्धा तास ती तयार पण झाली आणि रूममध्ये बाहेर आली. अशी डायरेक्ट तयार होऊनच बाहेर आली. हे सगळं बघून बाबा बोलले, काय मग आज कुठे दौरा? तेवढ्यात आई तेथे आली आणि नेहाकडे बघून म्हणाली, अगं बाई आता झोपेत होती आणि लगेच आवरून पण आलीस, कसं काय हा चमत्कार झाला म्हणायचा आम्ही. काही नाही गं आई, आज मी माझ्या आणि मैत्रिणीच्या मिळून मूव्हीला जायचं ठरवलं आहे, त्यामुळे मी आता निघते. अगं हो, पण आधी नाश्ता तर करून घे ना. नको गं आई, खरंच खूप उशीर झाला आहे मला, मी निघते आता, बाहेर खाते त्यांच्यासोबत. अगं पण बाळा, आई म्हणत आहे तर जा ना थोडं खाऊन, बाबा म्हणाले. नाही नको बाबा, खरंच मी जाते आता, बाय, असं म्हणून नेहा घराबाहेर पडली सुद्धा. आज भलताच छान मूड होता नेहाचा, त्यामुळे मस्त गाणी म्हणत गुणगुणत मॅडम स्कूटीवरून निघाली होती. तिने निघताना मैत्रिणींना कॉल करून निघते असं सांगितलं. त्या पण निघाल्या होत्या. बऱ्याच दिवसांनी त्या सगळ्या भेटणारच होत्या, त्यामुळे सगळेच खूप आनंदी होते. नेहा ही पहिल्यापासून फक्त गर्ल्स कॉलेजला असल्यामुळे तिच्या मैत्रिणीच होत्या, तिला मित्र नव्हते. आधीचे काही मित्र फेसबुक इंस्टाग्रामवर ॲड होते फक्त, पण फक्त मैत्रिणीच असल्यामुळे तरी त्या खूप एन्जॉय करायच्या, मस्ती करायच्या. कायम त्यांचा तो फ्रेंड ग्रुप खूप एन्जॉय करायचा. कायम आठवणीत राहतील असे ते सगळे फ्रेंड होते, एकदम भारी. तर ती फायनल थिएटरजवळ पोचली. तिच्या सगळ्या फ्रेंड्स आधीच तेथे येऊन तिची वाट बघत होत्या. सॉरी सॉरी, थोडा उशीर झाला, बोलत ती त्यांच्यासोबत तिकीट काढून थिएटरमध्ये गेली. खूप दिवसांनी ती मूव्ही बघायला गेलेली होती, पण मराठी मूव्ही, त्यामुळे ती खूप हॅप्पी होती आणि तिचा तो आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता.
मैत्रिणीचा मज्जा मस्करीमध्ये काही जणी तर तिला चिडवत पण होत्या. ओ नेहा, आज कसं काय अगदी खुश ग? आम्हाला पण सांग की इस खुश का राज क्या है? नाही ग, तसं काही नाही, सहज. खूप दिवसांनी असं छान वातावरण आहे ना, म्हणून फ्रेश वाटतंय, बाकी काही नाही, असंच. हो का, ओके, मग ठीक आहे. चला आता मूव्ही एन्जॉय करूया. त्या सर्वजणी मूव्ही बघतात, खूप एन्जॉय करतात. मध्येच हसणं, मोठ्याने बोलणं, रोमॅन्टिक सीन आला की लाजणं त्यांचं चालूच असतं, ते पण पॉपकॉर्न खात खात. असं करत करत त्यांचा मूव्ही संपतो आणि सगळ्या जणी बाहेर येतात. परत एकदा त्यांची मस्ती चालूच, थट्टा चालूच असते. बाहेर आल्यावर त्यांचा कुठेतरी छान अशा कॅफेत जाऊन मस्तपैकी काहीतरी खाण्याचा प्लॅन ठरतो. त्या जातात पण ऑर्डर करतात. मग चालताना इकडच्या तिकडच्या गप्पा. तेवढ्यातच पूजा बोलते, ऐका गॉईज, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सगळ्या बोलल्या, हो बोल ना गं. हम्म, लवकरच मी एक पार्टी देत आहे आणि त्यात तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे. सगळ्या जणी पूजांकडं बघतच होत्या. सगळ्यांचा हा प्रश्न पडला होता की असं अचानक कसली पार्टी, आणि ती पण पूजाकडून. कारण पूजाला जास्त पार्टी वगैरे म्हणलं की जमायचंच नाही. पण आज अनु स्वतःहून बोलत आहे म्हणल्यावर सगळ्यांनी तर तोंडावरच बोटं घातली. तर पूजा बोलली, अगं हो, जास्त कन्फ्युजन होऊ नका किंवा जास्त विचार पण करू नका, मी सांगत आहे तुम्हाला. हं. तर माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मला पाहुणे बघून गेलेत, म्हणजे माझा कांदे पोहे देऊन मला पाहण्याचा कार्यक्रम पार पडला. तो मुलगा मला बघून गेला आणि घरी सगळ्यांना पण मुलगा आवडलेला आहे. अहो म्हणत सगळ्या जणी एकदम ओरडल्या. सगळ्या जणी खूप खुश झाल्या. काय मग एका मुलीचं लवकरच लग्न ठरते वाटतंय, मग मज्जा आहे बाबा एका मुलीची, असं म्हणून सगळ्या तिला चिडवायला लागल्या. अरे यार प्लीज गाईज, तुमचं लगेच चिडवणं पण चालू झालं यार. असं असेल तर मी नाही सांगणार तुम्हाला काही, म्हणत पूजा उगाच नाक फुगवून बसली होती. तिला त्या चिडवत याने भारीवाली फिलिंग पण येत होती, पण तिने जर माघार घेतली तर बाकी सगळ्या काही तिला सोडणार नव्हत्या. त्यामुळे तिनं तात्पुरतं तरी तसं नाटक केलं. ओके ओके मॅडम, लगेच नाराज नका होऊ, आम्ही मज्जा करतो यार, इतना तो बनता है ना. अंजूने मध्येच पूजाचा मूड जाऊ नये म्हणून सिच्युएशन हातात घेतली. हो मग ठीक आहे म्हणत पूजा परत नॉर्मल झाली. बरं मग मिस पूजा, सांगा तरी आम्हाला, असं कोण तुम्हाला पाहायला आले होते आणि कसं काय लगेच ते तुम्हाला आवडले की लगेच तुम्ही होकारही दिलात? नेहाने विचारलं. हो सांग ना गं, आता आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे की काय झालं कसं झालं ऐकायचं, सांग ना पटकन यार, मोहिनीने खूप उत्सुकतेने विचारलं. हो सांगते, सगळं सांगते, आधी मला बोलू तर द्या, पूजा सगळ्यांना शांत करत म्हणाली आणि ती सांगायला लागली. तर मला ते सगळेजण परवा बघून गेलेत.
आधी लवकर मी नकोच बोलत होते, पण घरचे ऐकत नव्हते. एकदा बघून तर घे मुलाला असं म्हणत होते. मग काय, घरच्यांना नकार करता आला नाही तर तयार झाले बघायला. मग तसे ते दोनच दिवसात मला बघायला आले. घरच्यांना आधीच तो मुलगा पसंत पडलेला होता. फक्त तो मला पसंत होईल या आशेवर सगळेच होते. आणि झालंही तसंच. मलाही तो खूप आवडला आणि मी पण लगेच हो बोलले. खरंच खूप छान आहे तो, मला तर खूप आवडला. स्वभाव पण छान आहे त्याचा, बोलका आहे खूप, माझ्यासारखाच. म्हणूनच घरच्यांनी छोटीशी पार्टी ठेवली आहे. पार्टी घरगुती आहे, पण तुम्ही माझ्या खूप जिवलग मैत्रिणी आहात आणि तुमच्याशिवाय मी काही एन्जॉय करू शकत नाही, म्हणून तुम्ही पण यायचं आहे. ही पार्टी खास करून तुमच्यासाठी आहे, समजलं? सगळ्यांनी आनंदाने हा मध्ये हा मिळवला. सगळ्यांना पूजाला खूप खुश बघून खूप आनंद झाला. सगळ्याजणी पूजाच्या खुशीत पूर्णपणे सहभागी झाल्या. काय मग पूजा, आम्हाला जरा आमच्या जिजूंबद्दल तरी सांगत जा की जरा. म्हणजे तुला जितके आवडले म्हणजे नक्की काहीतरी खासच असेल की त्याच्यात. इतका वेळ शांत बसलेली खुशी बोलली. हो सांग ना यार पूजा, तुला इतके आवडले काय आमचे होणारे जिजू? नेहा म्हणाले. हो ग, खूप छान आहेत. त्यांच्या घरचे पण मला खूप छान आहेत, त्यामुळे लगेच होकार दिला. आणि त्याचा तर आधीच होकार होता. अरे वा, भारीच मग. पण काय ग अनु, एवढे पाहुणे बघायला येणार होते, एवढं लग्नही ठरवून आलीस आणि आम्हाला नाही सांगता आलं का? मैत्रीण म्हणतेस आणि असं करतात. उगाच रागात येत मोहिनीने पूजाला विचारलं. अरे यार मोहिनी, मला सुद्धा आधी यांची का जास्त काहीच कल्पना नव्हती आणि जे झालं ते दोनच दिवसात झालं, त्यामुळे तुम्हाला सांगता नाही आलं. आणि जमल्यानंतर सांगावं तर म्हटलं भेटला भेटणारच आहोत ना, मग प्रत्यक्ष सांगावं, तो आनंद वेगळाच, त्यामुळे आता सांगितलं. हो का, बरं राहू दे, तुला सांगायचं नव्हतं ना आम्हाला असंच तर. मग मोहिनीसारखं अंजूसुद्धा बोलली, उगाच तिचा मज्जा घेण्यासाठी. नाही यार अंजू, खरंच सांगते. नेहा, तुम्ही तरी समजा या दोघींना. पूजाचा चेहरा खूप बारीक करून म्हणाली. तिला त्यांची मज्जा खरीच वाटली. ई मोहिनी, अंजू बस बरं जरा आता, किती बिचारीला त्रास देता. आणि पूजा तू नको लक्ष देऊ त्यांच्याकडे, तुझी मज्जा करत आहे ते, म्हणत नेहा आणि बाकी सगळ्या हसू लागल्या. तेवढ्यातच त्यांनी दिलेली ऑर्डर आली आणि सगळ्यांनी मस्तपैकी स्नॅक्स खाऊन कॉफी पिऊन खूप मज्जा गप्पा मारल्या. पूजाला तर सगळ्या जणी तिच्या होणाऱ्या मिस्टरबद्दल बोलून बोलून चिडवू लागल्या. त्यांच्या तशाच गप्पा मस्करी चालू होती. पण त्यानंतर काही वेळाने त्यामध्ये आता थोडीफार शांतता झाली, कारण त्यातले एक जण खूप शांत झालेली होती. स्वतःच्या विचारांमध्ये मग्न कसला तरी विचार करत या सगळ्यांमध्ये शांत होती.
ती नेहा. नेहा ही लहानपणापासूनच खूप साधी, सरळ, शांत स्वभावाची होती. पण कॉलेजला आल्यापासून नवीन मुलींमध्ये राहून राहून ती जरा स्मार्ट, हुशार आणि बोलकी झाली होती. तिला पहिल्यापासून लव्ह स्टोरी खूप आवडायच्या, पण स्वतः असं कधी लव्ह करावं असं तिला कधीच वाटत नाही. तिला असं तर कोणी भेटलंच नाही, त्यामुळे यात तिचा जास्त अनुभव नाही. आणि त्यात अजून एक कारण म्हणजे ती स्वतःपेक्षा आधी महत्त्व द्यायची तिच्या घरच्यांना. तिला आपल्यामुळं कोणाला त्रास नको व्हायला म्हणून तिने कधी लव्ह मॅरेज किंवा प्रेम प्रकरण करणे वगैरे याचा कधी विचारच केला नाही. पण तिचा फ्रेंड्सचं असेल तर ती सपोर्ट करायची, कारण तिला जरी ते पटत नसेल तरी ती तसं कोणाला विरोध करू शकत नव्हती ना, कारण ज्याची त्याची आवड असते. पण नेहाला लव्ह मॅरेज करण्यापेक्षा तिला अरेंज मॅरेजमध्ये खूप इंटरेस्ट होता. नक्कीच आज कालच्या पिढीत असं अरेंज मॅरेज नको वाटतं, पण तिला तेच खूप भारी आहे आणि लग्न केलं तर अस तसंच हे तिने ठरवूनच टाकलं होतं. नेहाला फ्रेंड्स बनायला खूप आवडायचे आणि ती मैत्री कायम निभवून ठेवायला सुद्धा. म्हणूनच ती सगळ्यांची लाडकी नेहा होती. तिला कोणाचं मन तोडायला जमत नसे अशी ही नेहा आता सध्या खूप विचारात होती. तोच विचार करत करत ती घरी सुद्धा पोचली होती. घरी आली, फ्रेश झाली आणि बाहेरूनच खाऊन आल्यामुळं जरा वेळ झोप काढावी हा विचार करून ती तिच्या रूममध्ये बेडवर पडली. पण तिला काही झोप येतच नव्हती. तिच्या डोक्यात सारखा विचार चालू होता, तो म्हणजे तिच्या भावी नवरदेवाचा. कारण तिला आता खूप एकटं वाटायला लागत होतं. त्यासाठी तिने आता तिच्या भविष्याचा विचार करायला सुरुवात केली होती. एकटं म्हणजे तिला कुठेतरी आता आपणही आपल्या भावी भविष्याचा विचार करावा असं वाटायला लागत होतं. पूजाचं लग्न ठरलं हे ऐकून आणि पूजा किती खुश आहे हे बघून तिला पण आता लग्न करावं, तिच्या जीवनसाथीसोबत मूव्ही एन्जॉय करावा, खूप लांब बाईकवर दोघेहीच लाँग ड्राईव्हला जावे, अशा ठिकाणी जावं की तेथे त्या दोघांव्यतिरिक्त कोणीही नसावं, असे खूप रोमॅन्टिक स्वप्न तिला पडू लागत होते. तिला तिचा जीवनसाथी, तिचा जीवलगा मिळावा असं तिला वाटू लागलं होतं. तिला आताही खूप सुख होतं, पण तिला इथून पुढचं सुख अनुभवायचं असं वाटत होतं. तिला तिच्या नवीन होणाऱ्या पुढील संसाराची स्वप्ने पडू लागली होती. खरं तर नेहा वय तेवीस होतं. तिचे आई बाबा पण मागे लागले होते की नेहा वय होत आलं बाळा, लग्न कर. पण यांचं मॅडम बोलत होत्या की नको, मला आता लग्न नाही करायचं, आता कुठे मी एकटीची लाईफ एन्जॉय करायला लागले आहे आणि आता लगेच नको, म्हणून तिने नकार दिला होता. पण आता तिला कोणाची तरी सोबत हवी आहे असं वाटायला लागत होतं. आपण एकटी एन्जॉय करण्यापेक्षा त्याच्यासोबत एन्जॉय करायला, त्याच्यासोबत त्याच्या मिठीत आयुष्यभर जीवन जगावं असं तिला स्वप्न पडायला लागत होते. आणि तिने आता शेवट ठरवलं की आईबाबा तिच्यासाठी तिचा पार्टनर, जीवनसाथी, तिचा जीवलगा शोधायला सांगायचा. ती उठली आणि रूमच्या बाहेर आली.
तिचे आई बाबा टी व्ही पाहत बसलेले होते. ती तिथे गेली आणि सोफ्यावर जाऊन आईच्या मांडीवर डोके ठेवून झोपली. तिला असं अचानक बघून आईने काळजीनं विचारलं, काय झालं माझ्या नेहाला? मला वाटलं झोपलीच असशील. आज तर बाहेर गेलीच होती ना, खूप एन्जॉय केला असेल, मग तरीही आता इथे येऊन का बसलीस? बरी आहेस ना? आईनं असं विचारल्यावर नेहाच्या बाबांनी पण विचारलं, काय गं बेटा, काय झालं? ठीक आहे ना सगळं? हो बाबा, सगळं ठीक आहे. सहज मला वाटलं तुमच्यासोबत येऊन बसावं, बोलावं म्हणून आले. जरा एकटं एकटं वाटत होतं रूममध्ये म्हणून आले. हो का, बरं ठीक आहे, बस, म्हणत आईने ती मांडीवर झोपली होती तर तिला लहान बाळासारखं थोपटू लागल्या. पण नेहाला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण कसं बोलू काही समजत नव्हतं तिला. तिला कुठून कशी सुरुवात करावी हे कळत नव्हतं. शेवटी तिने हिंमत करून विषय काढलाच. आई बाबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. हो बाळा, बोल ना. आई बाबा, तुम्ही खूप दिवस झाले मला म्हणत होतात की मी लग्न करावं, संसार सुरू करावा, जेणेकरून तुम्ही पण जबाबदारीमधून मुक्त व्हाल आणि मी पुढं आयुष्यात सुखी होईल. हो, आम्ही तर किती दिवस झाले तुला तेच सांगत आहोत, पण तू मनावर घेतच नाही, म्हणून आम्ही पण आता शांत बसलो आहोत. आता तुला वाटेल तेव्हा सांग, मग आम्ही बघू तुला नवरदेव. आई म्हणाली. हो आई, मला त्याचबद्दल बोलायचं आहे की हेच की आई बाबा, मी लग्नाला तयार आहे. काय काय म्हणशील तू बाळा, तू लग्नाला तयार आहेस? बाबा आणि आई दोघीही एकसाथ आश्चर्याने होऊन तिच्याकडे बघू लागले. हो बाबा, मी लग्नाला तयार आहे. तुम्ही बघायला चालू करा माझ्यासाठी स्थळ. अरे वा नेहा बाळा, ही खूप छान गोष्ट आहे. तू तयार झालीस हे ऐकून आम्हाला खूप छान वाटले. पण असं एकदम कसं काय तयार झालीस? नक्की सगळं ठीक आहे ना? बाबांना लवकर समजेना. हो ना, तू असा अचानक कसं काय विचार केलास? म्हणजे कालपर्यंत तर नकोच बोलत होतीस ना, आणि आज एकदम तयार झालीस? आईने शंका विचारली. आता कसं सांगू यांना मला काय वाटतं ते, असा मनातल्या मनात विचार करून नेहाच्या गालावर एक छानसं गोड हसू आलं आणि चक्क ती लाजायला लागली. अगं नेहा, काय म्हणतेस मी? आईच्या आवाजाने नेहा विचारातून बाहेर आली. अगं आई, तुम्हीच खूप मागे लागत होता ना, म्हणजे तुमचीच इच्छा आहे ना की आता शिक्षण झालं कंप्लीट तर मी लग लवकर लग्न करावं आणि मग तुमची इच्छा पूर्णपणे माझे कर्तव्य आहे ना. मग आता काय आणि नंतर काय, कशाला उगाच उशीर, म्हणून विचार केला की करूया लग्न. तसंही आता माझं शिक्षण पण पूर्ण झालं आहे ना, आणि जॉब करून मला पुढं संसार नाही होणार, म्हणून मग फक्त संसाराचा विचार आहे मला आणि माझ्या होणाऱ्या फॅमिलीला.
आयुष्यभर खूप खुश द्यायचे आहे मला, जेवढे माझ्याकडून देणं शक्य होईल तेवढं. आणि मला पण खूप खुश आयुष्य जगायचं आहे, म्हणून मी तयार झाले. पण आईला मला ना तुम्हाला सोडून पण नाही जायचं गं. मला तुमच्याबरोबर पण राहायचं आहे. मला तुमच्याबरोबर पण राहून तुम्हाला पण आनंदी ठेवायचं आहे. सगळं सुख द्यायचे आहे. तुमची एकुलती एक मुलगी आहे ना मी, मग मलाच तुमचं बाळ आणि मलाच बाबांचा बेटा बनायचं आहे. म्हणून इतक्या दिवस मला लग्न नको वाटत होतं, पण माझ्या लग्नाबद्दल तुमची काळजी पण मला समजली, म्हणून मी शेवटी तयार झाले. पण तरीही मला तुम्हाला सोडून नाही जायचं आई बाबा. नेहा रडवलेल्या आवाजात बोलत आईच्या कुशीत शिरले. अगं बाळा, पण प्रत्येक मुलीला स्वतःचं घर सोडून दुसऱ्या घरी जाऊन तेच घर स्वतःचं आपलेपणाने करून तिथलंच आयुष्यभर जगावं लागतं. आता मीच बघ ना, काही नाही झाली इथं, तसंच तुला पण तिथून जाऊन तिथल्या सगळ्या माणसांना आपलंसं करून त्यांच्याबरोबर राहून आयुष्यभर त्यांच्यासाठीच जगायचं असतं. सगळं घर सोडून नाही जायचं म्हणले तर करायचं काय? आईही थोड्या भारावून आल्या, पण नेहाची समजूत काढत त्या बोलत होत्या. पण आई, कायम मुलीला का जावं लागतं गं घर सोडून? तो का नाही येऊ शकत त्याचं घर सोडून, जसं मुली जातात तसं? अगं ती पहिल्यापासूनची परंपरा आहे बाळा, असं करून नाही जमत. आणि तुझा नवरा थोडीच येईल इथे राहायला. का नाही येणार आई? आजकालची मुलं घर जावई बनून राहतात ना. मी पण त्यांना तसंच सांगणार. मी माझ्या आईबाबांना सोडून येणार नाही. तुम्हाला इकडे यायला जमत नसेल तर बोला. अरे नेहा बाळा, पण त्याला पण त्याचे आई वडील आहेत ना, मग त्यांना कोण सांभाळणार? मुलावरचं एकमेव जबाबदारी असते आईवडिलांची सांभाळण्याची. तो जर इकडे आला तर त्याचे आई वडील काय करणार? त्याचा सांभाळ कोण करणार? आणि तीही रीतच आहे बाळा, मुलीनेच जावं लागतं सासरी. हं, ते पण आहे. मग बाबा आपण ना त्यांना पण इथे आणू आणि सगळे सोबत राहू. नेहा आता जरा हसतच म्हणाले. नाही गं बाळा, तसं नाही जमत. पण तरीही तुला एवढं वाटतं ना तर तुला जेव्हा भेटेल ना तुझा जोडीदार तेव्हा त्याला विचार, आणि तो तयार झाला तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. बाबाही हसत म्हणाले. हो बाबा, डन, असंच करू. म्हणत दोघांनीही एकमेकांना ताडी दिली. अहो काय ऐकता तुम्ही तिचं, आणि तिला समजवायचं सोडून तिलाच सपोर्ट करता. पटतं का तुम्हाला हे? आईना जर चिडूनच त्या दोघांकडे बघितलं. अगं गंमत केली ना मी. आणि जर तो मुलगा तयारच झाला घर जावई व्हायला तर काय हरकत आहे ना? शेवटी आपलं जे काही आहे ते नेहाचंच आहे. आणि तो जर तो इकडं आला तर आपली नेहाही आपल्यासोबत कायम राहील ना. मग अजून काय हवंय आपल्याला, तूच सांग ना. बाबा आईला समजावत सांगत होते.
हो, तुमचं पण बरोबर आहे, पण तसं नाही जमत ना हो. आणि हे तुम्हाला पण माहीत आहे, तशी रीतच नाही आहे. आणि आपल्याला बरोबर वाटतं तरी काय, शेवटी त्यांच्या घरचे पण त्याला तयार झाले पाहिजे ना. आईही जरा शांत होत म्हणाली. हो, हे पण तेवढंच बरोबर आहे बरं का नेहा. पण ठीक आहे, आता एवढा पुढचा विचार नको करायला. आपण आधी आपल्या नेहासाठी छानसा असा मुलगा तर शोधू, मग पुढं काय ते बघू. ओके ना नेहा? बाबा नेहाकडे पाहत म्हणाले. ओके बाबा, तुम्ही म्हणाल तसं. चला मग झोपा आता रूममध्ये जाऊन, उशीर झाला आहे. आई दोघांनाही सांगत सगळं आवरायला लागल्या आणि ते बापलेकी त्यांच्या आईकडे बघत हसत हसत बाबा त्यांच्या रूममध्ये निघून गेले. पण नेहाही तिथेच तिचे मनातले स्वप्न रंगवत सोफ्यावर झोपी गेली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.